आता मराठा आरक्षणासंदर्भात सुद्धा वातावरण चांगलंच तापलंय. मराठा आरक्षण रद्द करण्याचा निर्णय जो घेण्यात आलाय तो आता पुनर्विचार त्यासाठी करावा यासाठी विनोद पाटलांनी सुद्धा एक याचिका दाखल केली आहे आणि या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. या सुनावणीकडेही मराठा समाजाचं लक्ष लागलंय. मराठा समाजाला 2019 मध्ये एसईबीसी हे शिक्षण आणि नोकरीसाठी आरक्षण देण्यात आलं होतं. हे आरक्षण हायकोर्टात वैधही ठरलं होतं, मात्र सुप्रीम कोर्टानं हे आरक्षण रद्द केलं होतं आणि याच निर्णयाचा पुनर्विचार करावा यासाठी विनोद पाटलांनी सुप्रीम कोर्टात ही याचिका दाखल केली आहे.
मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केल्यानंतर माझ्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. परंतु मागील एक वर्षामध्ये कुठलाही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने झालेला नाही. 11 सप्टेंबरला 1001 क्रमांकावर ही सुनावणी आहे, म्हणजे दुपारच्या दरम्यान निर्णय येणं अपेक्षित आहे.
आता मराठा आरक्षणासंदर्भात सुद्धा वातावरण चांगलंच तापलंय. मराठा आरक्षण रद्द करण्याचा निर्णय जो घेण्यात आलाय तो आता पुनर्विचार त्यासाठी करावा यासाठी विनोद पाटलांनी सुद्धा एक याचिका दाखल केली आहे आणि या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. या सुनावणीकडेही मराठा समाजाचं लक्ष लागलंय. मराठा समाजाला 2019 मध्ये एसईबीसी हे शिक्षण आणि नोकरीसाठी आरक्षण देण्यात आलं होतं. हे आरक्षण हायकोर्टात वैधही ठरलं होतं, मात्र सुप्रीम कोर्टानं हे आरक्षण रद्द केलं होतं आणि याच निर्णयाचा पुनर्विचार करावा यासाठी विनोद पाटलांनी सुप्रीम कोर्टात ही याचिका दाखल केली आहे.
मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केल्यानंतर माझ्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. परंतु मागील एक वर्षामध्ये कुठलाही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने झालेला नाही. 11 सप्टेंबरला 1001 क्रमांकावर ही सुनावणी आहे, म्हणजे दुपारच्या दरम्यान निर्णय येणं अपेक्षित आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.